नाही हेच लढाई सुरू आहे समाजाची एका बाजूला जातीची आणि मातीची लढाई ताकतीनं लढायचं शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला झाला आहे महाराष्ट्रातला शेतकरी खवळून जागा झाला आहे आणि आता न्यायाची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे सोयाबीनचा भाव आहे पीक विमा आहे कापसाला भाव आहे आणि आरक्षणाच्या संदर्भात दादा ताकतीनं लढतायत ताक दादांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार आहोत मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण आणि काही हल्लेखोरांवर तुम्ही तीनशे साठची मागणी केली पुरवणी जबाब दिला काय झालं नाही आणखीन पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही जबाब तर नोंदवून घेतला आहे परंतु पॉलिटिकल प्रेशर असू शकतं शेवटी सत्ता त्यांची आहे सरकार त्यांचं आहे अशा गुंडांना पोचण्याचं काम सरकारकडून होत आहे हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे त्याच्यामुळं वेगळी काय न्यायाची अपेक्षा नाही आता शेवटी लोकात जायचं आहे लोकांचे प्रश्न जाणून घ्यायचे आहेत आणि सरकारसोबत भांडायला शेतकऱ्यांच्या पोरांची एक मजबूत ताकद या महाराष्ट्रात तयार करायची दिली होती त्याची पूर्तता झाली आहे काहीच नाही फक्त ते काय केलंय त्या कृषी मंत्री तत्कालीन जे होते कोकाटे यांना क्रीडा खातं दिलं म्हणजे रम्मी खेळण्याचा एवढा दांडगा अनुभव त्यांना असल्यामुळं त्यांच्या आवडीचं खातं त्यांना त्या ते ठिकाणी देण्यात आलं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं अशा वारंवार चुका करणाऱ्या लोकांना जर सरकार पाठीशी घालत असेल आणि त्यात तर फुले शाहू आंबेडकरांचा वारसा सांगणारे लोक अशा पद्धतीनं वागत आहेत चुकीच्या लोकांना पाठीशी घालतायत महाराष्ट्रामध्ये आहेत पहिल्या दिवसापासून दादांच्यासोबत छावा संघटना ताकदीनं सोबत ता आहे एक अविभाज्य घटक आम्ही त्या लढ्यातले राहिलेलो आहोत दादांचं नेतृत्व संबंध देशानं बघितलेलं आहे त्याच्यामुळं त्या नेतृत्वाखाली समाजाची मागणी जी आहे त्याच्यासोबत आम्ही दादासोबत आहोत शेतकरी प्रश्नावर मराठवाडा असेल विदर्भ नांदेड नांदेड कसून सुरुवात करणार होता नाही करणार आहे आता हे काय झालं आहे दोन चार दिवस कंटिन्यू मी बाहेर दौऱ्यावरच आहे आता काल लातूर जिल्हा औसा तालुक्यातल्या शिवली येथे मेळावा झाला शेतकऱ्यांचा जागोजागी लोकं बोलवत आहेत लोकांचं काय दुःख आहे शेतकऱ्यांचं ते ऐकून घेऊन मला कृषी मंत्र्याला भेटायचं त्यानंतर आंदोलनाची दिशा ठरणार